एकीकडे शिळ्या वरणावरून शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासस्थानाच्या कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचं प्रकरण ताजं असताना आज पुन्हा याच कॅन्टीनमध्ये दोन वेटरमध्ये जोरदार राडा झाल्याचं पाहायला मिळालं. तिथे उपस्थित कर्मचाऱ्यांनी आणि नागरिकांनी मध्यस्थी करून त्या दोन वेटरला बाजूला केले. आमदार निवासस्थानाच्या कॅन्टीनमधील वादंग काही केल्या थांबायला तयार नाही. निकृष्ट जेवणावरून आमदार संजय गायकवाड यांच्या राड्यानंतर आणि एफडीएच्या तपासणी सुरू असताना आता कॅन्टीनमध्ये काम करणारे वेटरच आपसात भिडले. किरकोळ वादातून या दोन्ही वेटरने एकमेकांना मारहाण करण्यास सुरुवात केली होती. या वादात काही नागरिकांनी आणि इतर कर्मचाऱ्यांनी मध्यस्थी करत परिस्थिती नियंत्रणात आणली. कालच्या राड्यानंतर आता कॅन्टीनमधील कर्मचाऱ्यांमध्येच मारामारीचे प्रकार घडू लागल्याची चर्चा होतीये. दरम्यान आमदार निवासस्थानाच्या कॅन्टीनमधील निकृष्ट जेवण आणि मारहाणीच्या घटनेनंतर आता अन्न आणि औषध प्रशासन सक्रिय झाले. एफडीएचे अधिकारी आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये दाखल झाले असून त्यांनी कॅन्टीनमधील सर्व गोष्टींची आणि अन्नाची कसून तपासणी सुरू केली आहे. आमदार संजय गायकवाड यांच्या तक्रारीनंतर मारहाणीच्या माहितीनंतर प्रशासन खडबडून जागे झालंय. त्यामुळे आता या कॅन्टीनच्या अन्न सुरक्षेबाबत धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे.